आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 14 ऑगस्ट 2024 रोजीचे पंचांग, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत 14 ऑगस्ट रोजी कुठली तिथी असते, कुठले नक्षत्र असते, राहुकाळचा वेळ कोणता, 14 ऑगस्ट 2024 रोजी चंद्र राशी कुठली आहे. चला तर व्हिडिओ पूर्ण पहा व सर्व गोष्टी जाणून घ्या. दिनांक 14 ऑगस्ट 2024, वार बुधवार, माह श्रावण, ऋतू वर्षा, आयन दक्षिणायन, पक्ष शुक्ल पक्ष. 14 ऑगस्ट 2024 रोजी असलेली तिथी नवमी, जी सकाळी 10:23 असेल. त्यानंतर दशमी तिथी सुरू होईल. नक्षत्र अनुराधा नक्षत्र दुपारी 12:12 असेल. त्यानंतर ज्येष्ठ नक्षत्र सुरू होईल. इंद्रयोग जे दुपारी 4:04 असेल. त्यानंतर वैद्युती योग सुरू होईल. करण कौलव जे सकाळी 10:23 असेल. त्यानंतर तैतुल करण सुरू होईल. चंद्रराशी वृश्चिक, सूर्यराशी कर्क. राहू काळा दुपारी 12:43 पासून तर दुपारी 2:19 असेल. राहू काळात शुभ कार्य करणे टाळा. सूर्योदय सकाळी 6:20 तर सूर्यास्त सायंकाळी 7:05 असेल. हा व्हिडिओ आपणास कसा वाटलाय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.